न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना 5 पटीनं पैसे द्या, खासदार ओमराजे निंबाळकरांची संसदेत मागणी. लातूर मुंबई नवी इंटरसिटी रेल्वे तसेच ढोकी कळंब रोडवर रेल्वे थांबा आणि बार्शी रेल्वे स्टेशन नूतनीकरणाची मागणी. रेल्वे दळणवळणाच्या अनुषंगानं विकासाच्या अनेक वर्षापासून बॅकलॉग असलेल्या धाराशिव जिल्ह्यात नव्यानं होत असलेल्या धाराशिव तुळजापूर सोलापूर या रेल्वे मार्गासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीचं संपादन सक्तीनं करण्यात आलंय. महाराष्ट्रातील अन्य नवीन रेल्वे मार्गासाठी मात्र वाटाघाटीनं व थेट खरेदी पद्धत अवलंबून शेतकऱ्यांच्या जमिनीचं संपादन करण्यात आले. केवळ याच रेल्वे मार्गाच्या बाबतीत रेल्वे विभागानं भेदभाव केलाय. धाराशिव हा आकांक्षित जिल्हा येतो व सर्वाधिक शेतकरी आत्महत्येचा जिल्हा म्हणून धाराशिवची ओळख आहे. या स्थितीत रेल्वेनं भेदभाव दूर करून थेट खरेदी पद्धतीनं 5 पटीनं शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा देऊन त्यांच्यावरील अन्याय दूर करावा अशी मागणी धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी बुधवारी लोकसभेत केली. लोकसभेत रेल्वे संशोधन विधेयकावरील चर्चेत सहभागी होताना खासदार राजे निंबाळकर यांनी मराठीतून ही मागणी करत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचं लक्ष वेधले. धाराशिव तुळजापूर सोलापूर नवीन रेल्वे मार्गाचं काम सध्या सुरू आहे. या रेल्वे मार्गाची घोषणा झाली तेव्हा रेल्वे मार्गासाठी संपादित केल्या जाणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या जमिनींचं सक्तीचं संपादन न करता वाटाघाटीनं व थेट खरेदीनं करण्याचं जाहीर करण्यात आले होते. मात्र दुर्दैवानं 2022मध्ये काय बदल झाला माहीत नाही. थेट खरेदी पद्धत बाजूला ठेवून सक्तीनं भूसंपादन करून रेल्वे मार्गाच्या कामाला सुरुवात करण्यात आली. थेट खरेदीच्या माध्यमातून भूसंपादन झाले असते तर शेतकऱ्यांना 5 पटीनं मोबदला मिळाला असता. मात्र दुर्दैवानं सक्तीच्या भूसंपादनामुळे 4 पटीनं मोबदला मिळत असून तोही बाजार मूल्य तक्ता रेडी रेकनर दरानं म्हणजेच शासकीय बाजारभावानं मिळत आहे. महाराष्ट्रातील नवीन रेल्वे मार्गासाठी थेट खरेदीच्या व शेतकऱ्यांसोबत वाटाघाटीची पद्धत अवलंबण्यात आली. मात्र फक्त धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गासाठी सक्तीच्या भूसंपादनाची पद्धत अवलंबण्यात आली. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक व अन्य जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वेगळा न्याय झाला. धाराशिवचा आकांक्षित जिल्हा समावेश असून सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होत असलेल्या जिल्ह्यांमध्येही धाराशिवचा समावेश आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीच्या संपादनाच्या केंद्र सरकारची लक्ष वेधण्याच्या अनुषंगानं खासदार व राजे निंबाळकर यांनी संसदेमध्ये आवाज उठवलाय. या अनुषंगानं केंद्र सरकार यांच्या भूमिकेच्या अनुषंगानं कोणते निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सध्या झालेला निर्णय हा भेदभाव अन्यायकारक असल्याचं त्यांनी लक्षात आणून देत शेतकऱ्यांना 5 पटीनं भूसंपादनाचा मावेजा देऊन अन्याय दूर करावा अशी मागणीही खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी केली आहे. लातूर मुंबई नवी इंटरसिटी रेल्वे तसेच ढोकी कळंब रोडवर रेल्वे थांबा आणि बार्शी रेल्वे पूजन नूतनीकरणाची मागणी ही खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी केलेली आहे.